माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. रंग सुंदर दिसतो ग माझ्या गुलाबाईचा, रंग सुंदर दिसतो ग माझ्या गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या गुलाबाईचा, रंग सुंदर दिसतो ग माझ्या गुलाबाईचा, करूया जय जयकार माझ्या गुलाबाईचा, करूया जय जयकार माझ्या गुलाबाईचा. हळद कुंकू वाटी घेऊन हाती, हळद कुंकू वागूची वाटी घेऊन हाती, हळद कुंकू खाऊची वाटी घेऊन हाती, गुलाबाईच्या युगासाठी, गुलाबाईच्या युगेसाठी, हार फुले घेऊन जाऊ मोगऱ्याचा, हार फुले घेऊन जाऊ मोगऱ्याचा, करूया जय जयकार गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या गुलाबाईचा, रंग सुंदर दिसतो ग माझ्या गुलाबाईचा, करूया जय जयकार माझ्या गुलाबाईचा, करूया जय जयकार माझ्या गुलाबाईचा. पाटावर बसली ग माझी गुलाबाई, पाटावर बसली ग माझी गुलाबाई, नेसुनी हिरवा शालू भरजरी चोळी, नेसुनी हिरवीगार साडी भरजरी चोळी, सुंदर गजरा वेणीला ग तो जाईचा, सुंदर गजरा ग वेणीला तो सुंदर जाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा. हिरवा हाती चुडा शोभतो कंकण छान, हिरवा हाती चुडा शोभे कंकण छान, मनोभावे म्हणून यायला गाणं, मनोभावे म्हणून आपण गाणं, हार गजरे घेऊन जाऊ गुलाबाईचा, हार गजरे घेऊन लावू गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा. रंग सुंदर दिसतो गुलाबाईचा, रंग सुंदर दिसतो माझ्या गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा. खण नारळ आणू आपण सर्व मिळून, खण नारळ आणू आपण सर्व मिळून, मनोभावे पूजा करू गुलाबाईची, मनोभावे पूजा करू गुलाबाईची, सुंदर गाणे टिपऱ्या खेळू करू नमस्कार, सुंदर गजरे टिपऱ्या खेळू नमस्कार, सुंदर गजरे टिपऱ्या खेळू जय जयकार.
करूया जय जयकार गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा. रंग सुंदर दिसतो गुलाबाईचा, रंग सुंदर दिसतो गुलाबाईचा. करूया जय जयकार गुलाबाईचा, करूया जय जयकार गुलाबाईचा, करूया जय जयकार माझ्या गुलाबाईचा, करूया जय जयकार माझ्या गुलाबाईचा. गुलाबाई माता की.